नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करणार आहे आज पुन्हा एकदा एक chitrakavya. अत्यंत हृदयस्पर्शी, अत्यंत भावनिक अशा प्रकारचं हे chitrakavya आणि आगळं वेगळं असणं हे कशासाठी आहे तर ते मुक्या प्राण्यावर मी लिहिलेलं आहे. यापूर्वीही मी भूतदया नावाचे chitrakavya सादर केलं होतं. उन्हाळा संपेपर्यंत आपल्या कंपाऊंडवर, आपल्या भिंतीवर, आपल्या अंगणामध्ये पाखरासाठी पाणी ठेवावं हा उपदेश त्यातून केला होता. आणि असाच एक विचार, असंच एक आवाहन मी या कवितेतून करतोय. स्क्रीनवर आपल्याला एक चित्र दिसतंय, याच्यामध्ये मुकी जनावरं, गाय बैल असतील, ते उन्हामध्ये बांधलेले आहेत, त्यांची सावली पडलेली आहे शरीराची त्यांच्या, आणि कडक असं ऊन वरून पडलेलं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की उन्हाळा एवढा कडक आहे की आठ वाजल्यापासूनच उन्हाच्या झळया चालू होतात, लाही लाही होते अंगाची, घामाच्या धारा सारू चालू होतात. पंख्यासमोर बसा, कूलरसमोर बसा, परंतु बेचैन वाटतं. आणि अशा अवस्थेमध्ये कसलंही संरक्षण नसताना काही जण केवळ आळस म्हणून त्यांना उन्हात तसंच दहापर्यंत अकरापर्यंत कडक ऊन होईपर्यंत बांधलेलं ठेवतात, निवाऱ्याची सोय असताना सुद्धा. तर असं करू नका. त्यांना कोठा नसेल, सावली नसेल तर किमान झाडाखाली बांधा. ही शिकवण किंवा हे आवाहन, ही विनंती म्हणू मी की ही विनंती मी या चित्रकाव्यातून केलेली आहे. ऐकूया माझं हे chitrakavya. चित्रकाव्याचं नाव आहे मूकवेदना. चित्रकाव्याचं नाव मूकवेदना. थोडे तरी करा हो सत्कर्म जीवनात, कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. थोडे तरी करा हो सत्कर्म जीवनात, कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. सारे कळे तयांना तोंडात नाही वाचा, सारे कळे तयांना तोंडात नाही वाचा, जाणीव फक्त होते हा शाप संचिताचा. घ्या सावली करोनी थोडीच अंगणात, कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात, थोडे तरी करा हो सत्कर्म जीवनात. कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. कामास जुंपले तर घेतात का मजुरी, कामास जुंपले तर घेतात का मजुरी, मग काशी करावी त्यांच्या सवे मुजोरी. कामास जुंपले तर घेतात का मजुरी, मग काशी करावी त्यांच्या सवे मुजोरी. थोडाही भेदभाव आणू नका मनात, कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. अंगास नाही वस्त्र पायात काय सांगा, अंगास नाही वस्त्र पायात काय सांगा, दिसतील चाबुकाचे वळठाई ठाई अंगा. दिसतील चाबुकाचे वय ठाई ठाई अंगा. अस्तित्व ईश्वराचे माना कना कनात, अस्तित्व ईश्वराचे इथल्या कणा कणात. कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. आणि शेवटच्या ओळी, मरता मनुष्य कोठे थाटात होय माती, मरता मनुष्य कोठे थाटात होय माती, वय वाढताच यांचे कापून मांस खाती. मरता मनुष्य कोठे थाटात होय माती, वय वाढताच यांचे कापून मांस खाती. माणूस सापडेना शोधून मानसात, माणूस सापडेना शोधून मानसात. कोणी मुक्या जीवाना बांधू नका उन्हात, थोडे तरी करा हो सत्कर्म जीवनात. कोणी मुक्या जीवांना बांधू नका उन्हात. धन्यवाद. या चित्रकाव्यामुळं निश्चित काहीतरी फरक पडेल. जे जाणून बुजून नाही परंतु कामाच्या नादामध्ये आळस म्हणून अशा कडक उन्हामध्ये या मुक्या जीवांना बांधतात, त्यांनी थोडं लक्ष द्यावं, त्यांनी त्यांच्यावर दया करावी आणि किमान झाडाखाली उन्हाळा होईपर्यंत त्यांना बांधावं, एवढंच करा. खूप उपकार होतील त्यांच्यावर आणि खूप चांगलं काम केल्याचं एक समाधान आपल्याला मिळेल, अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.